नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला उपवासाचा दुसरा पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे राजगिऱ्याचे लाडू. चला तर मग ला राजगिऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आपण बघूयात. राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, पाऊण वाटी गूळ घेतला आहे चिरून, त्यासोबतच मी इथे पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि पाव वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. आता आपण सर्वात पहिल्यांदा हे राजगिऱ्याचं पीठ दोन चमचे तुपावर भाजून घेऊयात. गॅसवर कढई ठेवली आहे मी गरम करायला, त्यामध्ये मी आता दोन चमचे साजूक तूप घालते. या तुपावरती आपण राजगिऱ्याचं पीठ भाजून घेणार आहोत. चला आता यामध्ये राजगिऱ्याचं पीठ मी भाजून घेते. मस्तपैकी खरपूस असे भाजायचे. हे सतत हलवत भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही पीठ. राजगिऱ्याचं पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊयात. पाववाटी मी इथे खोबऱ्याचा किस घालते. हा सुद्धा आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात, भाजून घेऊयात. खोबऱ्याचा किस सुद्धा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे तुपावर. इथे खोबरं सुद्धा व्यवस्थित खरपूस असं भाजून झालंय. आता आपण खोबरं सुद्धा थंड व्हायला ठेवूयात. भाजलेला खोबऱ्याचा किस मी या साबू राजगिऱ्याच्या पिठावर घातला आहे. आता हे शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये घालते आणि चिमूटभर मीठ घालते. हे पहा, अगदी चिमूटभर सैंधव मीठ घालते. पीठ कोमट झालं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालूयात. हा पाऊण किलो सॉरी पाऊण वाटी मी गूळ घेतला आहे, असा बारीक असा चिरून घेतला आहे मी. चला तर मग आता हा गूळ मी सर्व यामध्ये मिक्स करून घेते. गूळ इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा हे सर्व मिश्रण फिरवून घेऊया. त्यामुळे हे एक संघ एक संध होईल, एक एकजीव होईल आणि आपल्याला लाडू वळायला त्रास नाही होणार, पटकन आपले लाडू वळून होतील.
दोन बॅचमध्ये मी मी हे फिरवून घेणार आहे मिक्सरमधून. मी सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, पण मिक्सरमधून फिरवत असताना मला हे पीठ जरा कोरडं वाटलं, त्यामुळे मी यामध्ये आणखी दोन चमचे तूप घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता आपण याचे लाडू बनवूयात. इथे आपले उपवासाचे खमंग असे राजगिऱ्याचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही एकदा अशा प्रकारे ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडतील हे लाडू. हे लाडू अत्यंत पौष्टिक असे आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, चटपटीत आणि नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.